हॅलो, Shubhangi व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर ना मी हे काम केलं. माझ्या मनी प्लांटची भरपूर पाणी पिवळी झाली होती, ती मी काढून घेतली. जर मनी प्लांट चांगला वाढवायचा असेल तर ही पिवळी झालेली पाणी असेल ना ती तुम्ही काढून टाकत जा. त्या मनी प्लांटच्या ग्रोथसाठी खूप मदत होते. तुमच्याकडे जर असे मनी प्लांट असेल तर तुम्हीही अशी पाणी काढत जा. माझ्या फ्रंट डोअरजवळ हे एक मनी प्लांट होतं आणि अजून एक मिररजवळ होतं, त्याचीसुद्धा एक दोन पाणी पिवळी झालेली, मी तीही काढून घेतली. एक पंधरा वीस दिवस झाले असतील ही मी मनी प्लांट लावून, पण एवढी छान फुटली आहेत ना. आपण लावलेलं झाड असं छान आलं ना, खूप भारी वाटतं. आणि हे सगळं केल्यानंतर मला बनवायचा होता खरवस. शिवची आजी आली होती गावाकडनं आणि ती घेऊन आलेली गाईचा चीक. तर आमच्याकडे याला गाईचा चीक बोलतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की सांगा. तर हा पावशर गाईचा चीक असेल, ह्याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध मिक्स करणार होते. खूप लुसलुशीत आणि मस्त असा चीक तयार होतो याने. आणि हे दूध मी काय तापवून घेत नाही, डेअरीतून जी पिशवी आलेली जशीच्या तशी ॲज it is मी कापून ते दूध त्यात ॲड केलं. आणि हे तुम्हाला मिश्रण पूर्ण असं एकजीव करायचं आहे, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या तुम्हाला किती गोड लागतं त्यानुसार साखर ॲड करून घ्यायची आहे. आज शिवची आजी आल्या आल्यामुळे शिव त्याच्या तिच्या आजीकडेच होता, त्यामुळे मला थोडासा आज आराम मिळाला आणि म्हटलं आज व्हिडिओ काढून घेऊयात, नाहीतर एरवी मला शिव झोपल्यानंतरच व्हिडिओज आणि कामे करावी लागतात घरातली. तर असो, तुम्हाला साखर टाकल्यानंतर ना हे मिश्रण साखर विरघळतपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे. तुमच्याकडे वेलची पूड असेल तर ती पण टाकून घ्या ह्याच्यात. काय ना, जर ह्या मिश्रणामध्ये थोडी जरी साखर राहिली आणि आपण खरवस बनवला ना, खरवस झाल्यानंतर त्याला पाणी सुटायला सुरुवात होते, त्यामुळे तुम्हाला जितकी साखर विरघळून घेता येईल तितकी तुम्ही विरघळून घ्या. तर मी काम करत असताना ही चिमुकली आली आणि बोलली, आंटी आप क्या कर रहे हो, मुझे भी करना है. मग मी तिला तिला पण थोडासा हात लावायला लावला आणि हा तिचा भाऊ देखील आला आणि त्याला खूप आनंद झाला हे बघून की मी काहीतरी हेल्प करतोय म्हणून. लहान मुलं कधी कधी खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जास्त खुश होऊन जातात. आता ह्या मिश्रणामधली ना साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता हे मी कुकरच्या डब्यांमध्ये भरून घेते.
आणि हे भरल्यानंतर आपल्याला कुकर लावायचा आहे. कुकरच्या जवळजवळ आपल्याला चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहे, म्हणजे चीक मस्त असा रेडी होतो. तर आज सकाळी ना माझं मिशोवरून एक पार्सल देखील मला रिसीव झालेलं. मी एक ड्रेस ऑर्डर केलेला. म्हटलं जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत तुम्हाला तो ते पार्सल कुठलं आहे, मी काय ऑर्डर केलं आहे त्याबद्दल थोडंसं सांगावं. तर मी ऑर्डर केलेला फीडिंग कॉ फीडिंग कॉट सेट होता हा एक. मला रेग्युलर यूजसाठी काहीतरी हवं होतं, तर मला हे खूप आवडलं. मी लगेचच ऑर्डर केलं. हे खूप छान सेट होता आणि तुम्हाला जर हा घ्यायचा असेल आणि तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मला प्लीज कमेंट करा, मी तुम्हाला ह्याची लिंक शेअर करेल. आता म्हटलं हा ऑर्डर आली आहेच तर तुम्हाला विअरसुद्धा करून दाखवते. खूप छान होता आणि कम्फर्टेबल होता खूप डेली यूजसाठी. तर एव्हा ना माझा आता शिट्ट्या देखील झालेल्या कुकरच्या, माझा खरवस रेडी होता. आणि मी पटपट घरातली कामं उरक उरक उरकली, कारण शिवच्या आजीला जायचं होतं आळंदीला. मग मी कॅब बुक केली आणि आम्ही निघालो आळंदीला जायला. आज संडे होता आणि संडेमुळं मला माहीत होतं ट्रॅफिक राहणारच आहे आणि मंदिरात देखील गर्दी असणारच आहे, पण शिवच्या आजीला सोमवारी लगेचच गावी जायचं होतं, म्हणून म्हटलं चला गर्दी असेल तरी काय, आपण आपलं दर्शन तरी होईल, म्हणून आम्ही निघालो. आळंदीत आलो तर खरंच खूपच गर्दी होती. मग आम्ही ठरवलं लाईनला लागण्याऐवजी आपण मुखदर्शनच घेऊ, कारण लाईन पण एवढी मोठी होती. म्हटलं दोन तीन तास तर आम्हाला दर्शनासाठीच लागले असते आणि शिव एवढा वेळ राहिला नसता. मग आम्ही मुखदर्शन घेतलं. मुखदर्शनासाठी पण बरीचशी गर्दीच होती. तिथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो देखील आणि हे लाईव्ह प्रदर्शन होतं तिथे, तिथूनच दर्शन घेतलं आणि परत घरी जायला निघालो. गर्दी तर वाढतच होती. दर्शन छान झालं तरी, मुखदर्शन का होईना पण दर्शन तर झालं. शिवच्या आजीला जरा बरं वाटलं. त्याच्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केला आणि जरा संध्याकाळच होत आलेली. मग आम्ही लगेच कॅब बुक केली आणि घरी जायला निघालो. नाश्ता केलेला त्यामुळं घरी जाऊन आम्ही काय फारसं जेवण जास्त करावं लागणार नव्हतं. संध्याकाळी गेल्यानंतर थोडी भाजीपोळी केली आम्ही. म्हटलं भाजीपोळी करावी फक्त घरी जाऊन.
आणि घरी गेले तर एन्व्हायरमेंट एवढं भारी दिसत होतं आणि गॅलरीचा व्ह्यू पण एकदम मस्त दिसत होता. म्हटलं ह्याचा देखील तुम्हाला व्हिडिओ शेअर करावा म्हणून तोही मी यात या ॲड केला आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. Thank you.